यामध्ये छत्रपती संभाजीनगर पोलीस आयुक्त प्रवीण पवार सर उपायुक्त श्रीवंत नांदेडकर सर आणि सहाय्यक पोलीस आयुक्त सानप सर यांनी आम्हाला मार्गदर्शन केले आणि सर्वांना म्हणजे जेही कायदा सुव्यवस्था गुन्हे काही असे घडले तर त्याला जरूर आम्ही छत्रपती संभाजीनगर पोलीस पुरून उरू असे मी आपल्याला कळवतो काय काय घटना आणि पोलीस स्टेशन मी डॉक्टर विवेक जाधव प्रभारी अधिकारी छावनी पोलीस स्टेशन दिनांक चार uh, सहा दोन हजार पंचवीस रोजी uh, एक uh, विद्यार्थी जो डी एड शिक्षा डिग्रीडची परीक्षा देण्यासाठी बाळूजी येथे जात असताना तो बाबा पेट्रोल पंप येथे एका रिक्षात बसला या रिक्षामध्ये बसल्यानंतर त्याचे भाडे देवाण घेवाणीवरून रिक्षा चालकासोबत वाद झाला चा वादाचे रुपांत मग तो रिक्षा बसल्यानंतर कर्णपुराच्या मधल्या रोडमार्गे तो वापस नगर नाकेच्या रोडला लागून तो सरळ जात असताना इन्कम टॅक्स ऑफिस जवळ रिक्षा सदर रिक्षा चालकाने उजव्या हाताला छावणीमध्ये प्रवेश केला त्यांनी रिक्षा जो पॅसेंजर होता त्यांनी त्या ते रिक्षाची चावी काढून घेतली त्याच्यानंतर दोघांच्या तिथं मारामाऱ्या झाल्या मारामाऱ्या मारा चालू असताना समोरच्या रिक्षाचा जो चालक आहे त्यांनी चाकू काढला आणि तो चा, चा, चाकू रिक्षामध्ये जो पॅसेंजर होता त्याला मारला त्यानंतर रिक्षाचा जो पॅसेंजर होता त्यांनी सदर रिक्षाची चावी घेऊन हा बाबा पेट्रोल पंपापर्यंत जखमी अवस्थेत पळत पळत आला आणि तिथून त्यांनी रिक्षा पकडून स्वतः जे जे हॉस्पिटलमध्ये जाऊन तो तिथे ॲडमिट झाला सदर घटनेच्या अनुषंगाने पोस्टे छावणी येथे गुन्हा दाखल केला होता आणि काल रोजी एक संशयित सदर प्रकरणात आम्ही ताब्यात घेतलेला आहे आणि आज दुर्दैवाने सदर जखमीचा जखमी हा एक्सपायर झाला आहे आणि पुढील कारवाई चालू आहे संशयित आरोपी पोलिसांच्या ताब्यात आहे आम्हाला एक एम एल सी प्राप्त झाली जे जे हॉस्पिटल येथून सदर एम एल सी मध्ये असं कळवण्यात आलं होतं की एक जखमी जे जे हॉस्पिटल येथे दाखल झाला आहे त्याला चाकून मारहाण झालेली आहे सदर ठिकाणी आमचे तत्काळ अधिकारी गेले असतं सदर जखमीचा आम्ही जबाब घेतला त्यावेळेस आम्हाला असं कळालं की त्याच्या रिक्षा चा, चालक आणि रिक्षा मा जो पॅसेंजर आहे रिक्षा पॅसेंजर हा बाबा पेट्रोल पंप येथे येथून वाळूज येथे जाण्यासाठी निघाला होता आणि वाळूज येथे जाताना त्यांचं सुरुवातीला मास्क घालण्यावरून आमचे भांडण झाले असं कळाले होते त्या अनुषंगाने आम्ही पुढील तपास करत असताना आम्हाला असं कळाले की सदर वाद हा पैशाच्या देवाणी घेवाणीवरून झाला होता कारण सुरुवातीला रिक्षा चालकाचा आणि रिक्षा पॅसेंजरचं असं ठरलं होतं की आपण वाळूज येथे एकट जाऊ मी तुम्हाला पूर्ण पैसे देतो परंतु नंतर रिक्षा पॅसेंजरचं असं म्हणणं पडलं की आपण थोड्या वेळ थांबू आणि आपण मी पूर्ण पैसे देऊ शकत नाही ह्याच्यावरून त्यांच्या दोघांच्या पैशाच्या देवाणी घेवाण्यावरून भाड्यावरून वाद झाले सदर वादाच्या नंतर रिक्षा चालक आ, हा वाळूच्या दिशेने रिक्षा घेऊन निघला असता पैशाच्या वादाने त्यांनी इन्कम टॅक्स ऑफिस छावणी येते त्यांनी टर्न मारला टर्न मारल्यानंतर रिक्षा चालकाने रिक्षा मालक मालक रिक्षा चालकाने आणि पॅसेंजरने दोघांनी मारामाऱ्या सुरू केल्या मारामाऱ्यामध्ये रिक्षा चालकाने चाकूने जो पॅसेंजर होता त्याच्यावर हमला केला त्या ठिकाणाहून पॅसेंजर हा रिक्षाची चावी काढली व रिक्षाच्या चावी काढून हा बाबा पेट्रोल पंपापर्यंत पळत गेला तेथून त्याने रिक्षा पकडून हा हॉस्पिटलमध्ये जाऊन स्वतः तेथे ऍडमिट झाला सदर पॅसेंजर हा डी एड अहिल्यानगर येथून छत्रपती संभाजीनगर मध्ये येथे आला होता आणि त्याचा पेपर वाळूज येथे असल्याने तो वाळूज येथे जात होता जखमी जो मयच झालेला आहे त्याचं नाव जयराम बबन पिंगळे असे आहे आणि सदर वाद हा पैशाच्या देवाणी घेवाणीमधून झालेला आहे या प्रकरणामध्ये आरोपी अटक आहेत का आणि माहिती नसताना आरोपीला त्याच्या ने या प्रकरणात मी आम्ही आमच्या पोलीस स्टेशनने आरोपीला एक संशयित आरोपी ताब्यात घेतलेला आहे पुढील कार्यवाही सुरू आहे सदर रिक्षाचं जेव्हा सीसीटीव्ही फुटेज चेक केले त्यावेळेस एक जो कॅमेरा इन्कम टॅक्स ऑफिसच्या समोर ट्रिपल सीचा स्मार्ट सिटीच अंतर्गत जे कॅमेरा बसवला आहे त्या कॅमेऱ्यामध्ये अतिशय ब्लर मध्ये जेव्हा रिक्षा एकदम फास्ट टर्न मारती छावणीमध्ये त्यावेळेस त्याचं एक धुणला धुनला चार चार नंबर असा दिसतो आहे त्यामुळे आर टी ओ विभागाकडून आम्ही सिरीज ही प्राप्त नव्हती आम्ही आर ओ विभागाकडून सिरीज ज्या रिक्षाला अलॉट झालेल्या त्या रि सिरीजची माहिती घेतली तसेच आम्ही एक एक चार चार हे जे नंबर दिसत होते ते झिरो एकशे चौवेचाळीस एक हजार एकशे चौवेचाळीस दोन हजार एकशे चौवेचाळीस तीन हजार एकशे चौवेचाळीस सव्वीस तर नऊ पर्यंत आम्ही ते सिरीज चा माहिती घेतली त्यानंतर था, आम्ही त्या रिक्षाचा मेक बघितला मेक बघितल्यानंतर आम्ही वाहतूक शाखेची मदत घेतली वाहतूक शाखेच्या मदतीनंतर आम्ही सदर रिक्षावर यापूर्वी काही चलन आहेत का ज्याच्यात आपल्याला वाहतूक शाखेमध्ये आपल्या इ चलन मध्ये फोटो भेटतात फोटो मध्ये ह्या सारखे नंबर प्लेट की आहे का कोणत्या रिक्षाचा आम्ही त्याची व्यवस्थित शहानिशा केली त्यावेळेस आम्हाला एक रिक्षा त्याच्यात दिसली जी की रिक्षामध्ये प्रकार असतो थ्री सीटर आणि कॉम्पॅक्ट रिक्षा कॉम्पॅक्ट रिक्षा मध्ये आपल्याला जास्त सीट बसून घेतात हे मागे जे फळ्या ऍड करून तर त्या कॉम्पॅक्ट रिक्षा होती मोठी रिक्षा होती आम्हाला कळाले त्या अनुषंगाने आम्ही त्याच रिक्षांना टार्गेट केले ई चलन डिव्हाइसमध्ये कोणत्या रिक्षाचा नंबर जो आपण साईडने चलन करायसाठी जो फोटो काढतो तो फोटो आम्ही व्हेरीफाय केला त्यात आम्ही आठ रिक्षा आम्हाला अशा भेटल्या संशयित रिक्षा भेटल्या की ज्याला आम्हाला हे आम्ही रिक्षा करताना आम्हाला सदर संशयित आरोपी हा भेटलेला आहे आणि आम्ही पुढील कारवाई त्याच्यावर करत आहोत छावनी काय पोलीस दे स्टेशन मी डॉक्टर विवेक जाधव प्रभारी अधिकारी छावनी पोलीस स्टेशन आ, दिनांक चार सहा दोन हजार पंचवीस रोजी आ, एक विद्यार्थी जो डी एड शिक्षा डी एड ची परीक्षा देण्यासाठी बाळूजी येथे जात असताना तो बाबा पेट्रोल पंप येथे एका रिक्षात बसला एक रिक्षामध्ये बसल्यानंतर त्याचे भाडे देवाणघेवाणीवरून घेवाणीवरून रिक्षा चालकासोबत वाद झाला चा, वादाचे रूपांतर मग तो रिक्षात बसल्यानंतर कर्णपुराच्या मधल्या रोड मार्गे तो आ, वापस नगर नाक्याच्या रोडला लागून तो सरळ जात असताना इन्कम टॅक्स ऑफिस जवळ रिक्षा सदर रिक्षा चालकाने उजव्या हाताला छावणीमध्ये प्रवेश केला त्यांनी रिक्षा आ, जो पॅसेंजर होता त्यांनी त्या रिक्षाची चाबी काढून घेतली त्याच्यानंतर दोघांच्या तिथं मारामाऱ्या झाल्या मारामाऱ्या मारा चालू असताना समोरच्या रिक्षाचा जो चालक आहे त्यांनी चाकू काढला आणि तो चा, चाकू रिक्षामध्ये जो पॅसेंजर होता त्याला मारला त्यानंतर रिक्षाचा जो पॅसेंजर होता त्यांनी सदर रिक्षाची चाबी घेऊन हा बाबा पेट्रोल पंपापर्यंत जखमी अवस्थेत पळत पळत आला आणि तिथून त्यांनी रिक्षा पकडून स्वतः जे जे हॉस्पिटलमध्ये जाऊन तो तिथे ॲडमिट झाला सदर घटनेच्या अनुषंगाने पोस्टे छावणी येथे गुन्हा दाखल केला होता आणि काल रोजी एक संशयित सदर प्रकरणात आम्ही ताब्यात घेतलेला आहे आणि आज दुर्दैवाने सदर जखमीचा जखमी हा एक्सपायर झाला आहे आणि पुढील कारवाई चालू आहे संशयित आरोपी पोलिसांच्या ताब्यात आहे